बाबा तिथून गाडी घेऊन चालत यायचे, गाडी घेऊन. यांना गाडीवर उचलून आणलं होतं इथपर्यंत. आणि आज नाथांच्या कृपेने ते तिथून उठून चालत आले. हीच नाथांची कृपा आहे. ते सांगतील आता त्यांचा अनुभव, किती ऑपरेशन झाले, कसे झाले.
हॅलो, माझं नाव नंदाजी दगडू सोसे.
आवाज द्या.
नंदाजी दगडू सोसे, खैरव. मी अ, जानेवारीत सतरा तारखेला ऑपरेशन झालं माझं. एका जाग्यावरच पडेल, एक अ, जवळजवळ दहा महिने एका ठिकाणी पडेल होतो. मला लघवील सुद्धा जाता येत नव्हतं. इथं आणलं तर मग चार पाच माणसांनी उचलून आणलं इथं. त्याच्यानंतर मी आता मग आमुशाला येतो, पौर्णिमेला येतो, रोज माळ जप करतो.
पायाचं कसं?
पायाचा आता काहीच त्रास नाही, काही नाही. आता दो- दोन तीन वाऱ्यापासून काडी आणत नाही हातात, काहीच नाही, आता मोकळं.
जे माणूस गाडीवरनं चालत येत होता हो. बरं बाबा, तुम्हाला काय उतारे सांगितलेले मोठे, काय पूजा सांगितली का?
नाही, काही नाही, काही काहीच
जायचं सांगितलं नाशिकला जाऊन पूजा करा?
काहीच करायचं सांगितलं नाही.
हा?
ज- जप करायचं सांगितलं, नितीनियम जप करतो मी, त्याची अडचण नाही, काही नाही. आता यानं मला सु- सुरुवातीला सांगितलं होतं अकरा दिवसात चालायला लागतात, तर अकराव्या दिवशीच मी मारुतीच्या दर्शनाला गेलो दवाखान्यात.
गोरक्षनाथ भगवान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त. त्यांचे दोन्ही मुलं आर्मीमध्ये, दोन्ही मुलं आर्मीत आहे त्यांचे आणि एज्युकेटेड फॅमिली आहे. इथं कोणाला फसवण्याचा काही अधिकारच नाही आणि काही फसवलं जाणार नाही. नाथांची कृपा आहे. तुमचा जप घ्यायचा, तुम्ही व्हायचं, आयुष्य टणटणाटीत चालायचं. आयुष्य काही ना, बदल बाबा बदल. ही माझी ताई उभी राहा, कीर्तनकार आमची. हिचे कीर्तन बघा युट्यूबवर कसे येतं.